आज आहे तेवीस मार्च. राजगुरू, भगतसिंग, सुखदेव हे शहीद झाले होते. त्यानिमित्ताने rajgurunagarमध्ये राजगुरूंचा वाडा, जिथे राजगुरूंचा जन्म झाला आहे, तिथे फंक्शन असते. तर खूप एंट्रीला खूप सुंदर असे डेकोरेशन केले आहे फुलांनी. तर दहा वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण होणार होतं. ते अटेंड करण्यासाठी मी आणि माझी बहीण गेलो. दहा वाजून पाच मिनटं झाले, ध्वजारोहणही झालं. त्याच्यानंतर तिथल्या मान्यवरांचे भाषण झाले. भाषणानंतर ब्लड डोनेशनही होते. काही कारणास्तव आम्ही ब्लड डोनेशन करू शकले नाही. मी तुम्हाला त्यांचं घर दाखवते जिथे ते जन्माला आले होते. तर त्या खोलीमध्ये सगळीकडे चारी साईडने फ्लॅग्स लावलेले आहेत, जे तुम्ही उभे राहून वाचू शकता. खूप डिटेलमध्ये माहिती लिहिलेली आहे. सुंदरशी अशी रांगोळी काढली होती, फुलांनीचं डेकोरेशन केलं होतं. त्याचबरोबर मी गेली त्यावेळेस खूप गर्दी होती, शूट करताही येत नव्हतं. पण माझे फ्रेंड हे सर सकाळी लवकर गेल्यामुळे त्यांनी हे शूट केलं होतं. तर खूप सुंदर असं डेकोरेशन, रांगोळी काढली होती. मी दर्शन घेतलं आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ती समोर भिंत आहे जिथं आपल्या क्रांतीवीरांचे फोटो लावले आहेत. तर ती भिंत एक मला खूप आवडते. मी तिथून गेल्यानंतर माझ्या बहिणीने मला रिटर्न बोलून माझा एक फोटो क्लिक केला. त्यानंतर मी रिटर्न चालत गेल्यानंतर हा आहे थोरला वाडा, तो एक मी तुम्हाला दाखवते. हा सागाच्या लाकडापासून बनवलेला आहे. पहिला हा पडलेला होता, आता तो खूप नीट केलेला आहे. इथे बी फ्लॅग्स लावले आहेत, खूप डिटेलमध्ये माहिती लिहिलेली आहे, तुम्ही ती वाचू शकता. मग सुंदर अशी राजगुरूंची रांगोळी काढली होती. खूप सारी अशी माहिती आहे, मी थोडीफारच वाचली. त्याच्यानंतर शेजारी देवघर आहे, जे नॉर्मली बंदच राहतं. मी जेव्हा पण जाते हे देवघर बंदच असतं, पण ते आज ओपन होतं. तर दर्शन घेतलं. त्याच्या शेजारी पण एक आहे जिना आहे, तो ॲक्च्युली तो बंद आहे आत्ता सध्या. वरती गेल्यानंतर ह्या खिडक्या ओपन असतात, तिथं फोटो काढतात, खूप सुंदर असे फोटो येतात. त्याचबरोबर वरती आपल्या क्रांतीवीरांचे सिंगल सिंगल असे सेपरेट असे फोटो ठेवले गेले आहेत. तर हा आहे थोरला वाडा. हा पाहून झाल्यानंतर आम्ही रिटर्न घरी निघालो आहोत.